महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महाराष्ट्र शासन निर्णयात अंशता बदल करून सर्व लिंगायत समाजाला लाभ देण्याची आमदार सुरेशभाऊ खाडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व मंत्री, मंत्री नामदार अतुल सावे यांच्यासोबत आमदार खाडे यांची चर्चा मागणी संदर्भात सकारात्मक प्रतिसाद लवकरच शासन निर्णयात बदल करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन महामंडळाचा लाभ सर्व लिंगायत समाजाला मिळणार जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासन निर्णयात अंशता बदल करून या महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळावा याबाबतचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री नामदार आमदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथे प्रत्यक्ष भेट घेऊन दिले त्याचबरोबर या संदर्भात मुख्यमंत्री व राज्याचे सहकार तथा इतर मागास प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग कल्याण मंत्री नामदार अतुलजी सावे यांच्याशी आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी चर्चा केली या चर्चेमध्ये माननीय हो मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय हो। नामदार अतुलजी सावे यांनी लिंगायत समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच शासन निर्णयात अंशतः बदल करून संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना महामंडळाचा लाभ देण्याची तरतूद देण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याची माहिती आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी मुंबई येथून दिली आहे याबाबत आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस व सहकार तथा इतर मागास प्रवर्ग मंत्री नामदार अतुलजी सावे यांच्याकडे निवेदन देऊन चर्चा केली या चर्चेत लिंगायत समाजाच्या मागणीला दोघांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच या महामंडळाच्या शासन निर्णयात अंशदा बदल करून संपूर्ण लिंगायत समाजाला महामंडळाचा लाभ मिळेल अशी तरतूद करण्याचे आश्वासन दिल्याने लिंगायत समाजामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या पाठपुराव्याला व प्रयत्नांना यश आल्याने लवकरच महामंडळाचा लाभ सर्व लिंगायत समाजाला मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे